विषय होता, तुमची प्रचंड इच्छा होती, मंत्रिपदाची इच्छा होती, मात्र अब्दुल सत्तार यांना हे पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. तुमची निश्चित नाराजी असणार आहे. मागच्या वेळेला तुमच्या दोघांमधली नाराजी समोर आली होती.
मला पालकमंत्री सत्तारला दिल्याबद्दल कोणतीही नाराजगी नाही. एकदा मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, विषय त्या ठिकाणी संपला. आणि तुमच्या माहितीचं सांगतो, त्यांचा पालकमंत्री जाहीर करण्यापूर्वी स्वतः अब्दुल सत्तार असतील, मी असेल, आम्ही दोघंही सी एम समोर होतो. सी एमनी मला विचारूनच त्यांची पालकमंत्री पदाची निवड घोषित केलेली आहे. म्हणून मला त्याबद्दल नाराजी व्यक्त करण्याचा काही प्रश्न येत नाही.
तुमच्या मंत्रिपद
आमचं मंत्रिपद कधी येईल ह्याचा सर्व निर्णय एकनाथ शिंदे घेतील. ते आमचे नेते आहेत, त्यांना योग्य वेळेला योग्य तो न्याय द्यायचा प्रयत्न करतात आणि आम्हाला त्याबद्दल काही नाराजी असायचं काही कारण पण नाही.
चंद्रकांत खैरे म्हणतायत तुमचे जुने सहकारी पश्चिमच्या गद्दाराला मला गाडायचंय.
खैरेंचं पहिले त्यांनी पक्षातील जे त्यांचे काही जवळचे सहकारी, जीवाभावाचे सहकारी, ज्यांनी दोन वेळा त्यांचा पराभव केला, पहिला त्यांचा बंदोबस्त करा. आमच्याबरोबर लढताना तुम्हाला आमच्याबरोबर नाही तर पहिले त्यांच्याबरोबर लढायचं. आणि मला वाटत नाही त्यांना उमेदवारी देतील, कारण की पक्षही आता चेंज करायच्या भानगडीत आहे. म्हणून आता खैरेंचं वजन मातोश्रीवर किती आहे हे जर त्यांनी उमेदवारी मिळवली तरच ते सिद्ध होईल, नसता खैरेंचं वजन संपलं असं म्हणायला काही हरकत नाही.
काल शरद पवार होते, मनोज जरांगे आजही बोलले किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, चंद्रकांत पाटील सुद्धा बोलतायत की जी सर्वपक्षीय बैठक मराठा आरक्षणासंदर्भात होईल त्याला स्वतः मनोज जरांगेंनी उपस्थित राहावं, नाहीतर ते प्रतिनिधींनी जो निर्णय घेतला तर त्याला ते राजी होत नाहीत असं त्यांचं म्हणणं.
मी कालही सांगितलं, मनोज जरांगेने जो चांगला स्टँड घेतला आहे की विरोधी पक्षाने त्यांची भूमिका स्पष्ट करावी, परंतु तुम्ही जर पाहिलं तर आतापर्यंतही आजपर्यंतही उबाठा गटाच्या कोणत्याही नेत्यांनी याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही, काँग्रेसही काही बोललं नाही आणि शरद पवारांनी त्याला साईड ट्रॅक करून बैठक घ्या, चर्चा करा असा जो काही सल्ला द्यायचा प्रयत्न केलेला आहे, याचा अर्थ असा होतो की या महाविकास आघाडीला मराठा आरक्षण असेल, ओबीसीचा प्रश्न असेल, यांना आपसामध्ये लढवायचं, ते आपसामध्ये डोके फोडावेत आणि आपलं राजकारण चालावं या दृष्टिकोनातून त्यांची असलेली वाटचाल. परंतु महायुतीमध्ये शिंदेसाहेब असेल, देवेंद्र फडणवीस असेल, अजित दादा असतील, हे सर्वजण मिळून आपला हा प्रश्न जो सामाजिक तेढ निर्माण करतोय ते सोडवण्याचा प्रयत्न करतायत. याचा परिणाम म्हणून आज मराठा समाजाला अठ्ठेचाळीस लाख लोकांना कुणबीचे सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे. यानंतर यानंतर यापूर्वी कधी घडलं नव्हतं हे. आणि त्यानंतर सुद्धा जवळपास साडेतीन लाख लोक कर्मचाऱ्यांना घेऊन ह्या मराठा समाजाचा सर्वे केला गेलेला आहे. ही मोठी अचिव्हमेंट आहे आणि हे जरांगे पाटील सुद्धा मान्य करतात.
सर्वजण मान्य करतायत. म्हणून जी नाराजगी जरांगे पाटलाची ते महाविकास आघाडीच्या विरोधात आहेत आणि त्यांना ते गाडल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.
शिंदेच्या शिवसेने म्हणजे तुमच्या शिवसेनेनं एकशे तेरा विधानसभा मतदारसंघात त्र्याण्णव निरीक्षक नेमलेत. आता ह्याच्यावरून अशी चर्चा सुरू आहे की तुम्ही त्र्याण्णव किंवा एकशे तेरा जागा लढवणार आहात.
आम्ही त्र्याण्णव आता नेमलेत, आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निरीक्षक नेमणार आहोत. भाजपही दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये नेमणार आहेत आणि राष्ट्रवादी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात नेमणार आहेत. या ज्या तुमच्या कॅल्क्युलेशन्स आहेत या तशा नाहीत, तर महायुतीमध्ये भाजप असेल, राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक संघ होऊन ही निवडणूक लढवावी यासाठी हे निरीक्षक नेमलेले आहेत. याचा कुठेही गैरअर्थ काढू नका. या युतीमध्ये कोण किती जागा लढवेल याचा निर्णय या पुढच्या आठवड्यामध्ये या महायुतीच्या नेत्यांची होणारी बैठक, त्या बैठकीनंतर या जागा डिक्लेअर केल्या जातील आणि कोणता पक्ष किती जागा लढवेल, प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता किंवा नेता हा आपल्याला जास्त जागा मिळावा यासाठी आग्रही असतो, परंतु याचा अखेरचा अंतिम निर्णय हे तिन्ही नेते घेतील आणि तो जे निर्णय घेतील त्या पद्धतीने आम्ही निवडणुकी लढणार आहोत. आमच्या महायुतीमध्ये कुठेही कुरबुर होणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे. उलट पक्षी महाविकास आघाडीमध्ये आजही जर पाहिलं तर त्यांच्यामध्ये एकमेकांमध्ये ताळमेळ नाही आणि ही महाविकास आघाडी येणाऱ्या निवडणुकीमध्ये एकत्र राहणार नाही असं चिन्ह आता सध्या दिसतंय.
बर, तुमच्या एकशे तेरा पकडल्या, भाजपच्या एकशे साठ एकशे सत्तर पकडल्या तर दोनशे अठ्ठ्याऐंशी अजित पवारांना काही शिल्लक राहत नाही हा मुद्दा आहे.
हा आकडा तुम्ही मानूच नका. हा आकडा आकडा हा तुमचा जो दिलेला आहे तो आकड्याशी काहीही संबंध नाही. युतीमध्ये आणखीन बोलणी सुरू झालेली नाही. पुढच्या आठवड्यामध्ये बोलणीला सुरुवात होईल, त्यावेळेला सगळ्यांचे आकडे हे समोर येतील आणि यावर आज चर्चा करणे म्हणजे आपसामध्ये वाद घालण्यासारखा प्रकार आहे. आमच्यातला कोणीही कोणत्याही जागेवर आग्रही नाही. सर्व निर्णय हे वरिष्ठ नेते घेतील.
सगळे सोयऱ्याचा जो जी आर काढला होता शिंदे सरकारने, तर त्याचा आणखीन अंमलबजावणी झालेली नाही, तर ह्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या आधी त्याची अंमलबजावणी होणार का असा प्रश्न आहे.
आम्ही जो जी आर काढला होता त्या जी आराबद्दलचा सर्व ज्या त्याच्याबद्दलचं जे काही आम्हाला ऑब्जेक्शन आले होते किंवा तक्रारी आल्या होत्या, जवळपास साडेसात लाख तक्रारी आल्या होत्या, त्या तक्रारीचा निपटारा सर्व झालेला आहे. आम्ही दिलेल्या दहा टक्क्याचं आरक्षण आज सुप्रीम कोर्टामध्ये ज्यांनी चॅलेंज केलं आहे त्या त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही चांगले वकील देऊन आतापर्यंतही ते आरक्षण टिकून ठेवलेलं आहे. म्हणून आम्ही पॉझिटिव्ह लाईननी चाललेलो आहोत. आम्ही दोघंही समाजाला, ओबीसी समाज असेल, मराठा समाज असेल, दोघांना बरोबर घेऊन जाण्याची भूमिका जी आमच्या सरकारची आहे त्या दृष्टिकोनात आमचे पावलं आम्ही टाकतोय आणि दोन्ही समाजाला आमच्याबद्दल असलेला विश्वास हा आम्ही टिकवणार आहे.
संजय राऊत म्हणतायत, तुमचे अत्यंत जवळचे मित्र, अजित पवार गुप्तहेराप्रमाणे खोट्या मिशा लावून अमित शहांना भेटायला जात होते. देवेंद्र फडणवीस अजितदादा रात्रीच्या अंधारात हो हुबेहूब मेकअप केला. बीजेपीचं राज्य नव्हतं तेव्हाही शिंदे अहमद पटेलांना कसे भेटायला जात होते हे सुद्धा.
आम्ही कसं जातो याच्याबद्दल चर्चा करण्यापेक्षा संजय राऊत ते फरची टोपी घालून त्या राहुल गांधीला भेटायला काश्मीरला जातोय ना. आता यांचे हृदय सम्राट राहुल गांधी आणि ती सोनिया मॅडम आहेत, ज्यांचे देव बदललेले, ज्यांनी आपला नेता बदललेला आहे, त्यांनी आमच्यावर टीका करण्याचं काही कारण नाही आणि त्याला कवडीची किंमत आम्ही देत नाही. आम्ही जे जाऊ तर उघडपणे जाऊ, आम्ही जाऊ तर उघडपणे विरोधात जाऊ. आम्ही जे उठाव केला उघडपणे केला आणि छाती ठोकपणे तुमच्या छातीवर चढून आम्ही इकडे आलेलो आहोत. म्हणून आम्ही शिवसेना प्रमुखांचे जे विचार होते ते पायदळी तुडवण्याचा यांनी प्रयत्न केला. जे लाचारीने इतरांच्या दारात जाऊन उभे राहत आहेत, सिल्वर ओकला मुजऱ्या झाडणाऱ्यांनी आमच्यावर टीका करण्याचा त्यांना अधिकार सुद्धा नाही.
राज्याचं होणार नाही. या तिघांना मराठी रंगमंचाने नाटकात काम दिलं पाहिजे.
अरे हे कोण आहे ते, यांना काय माहिती आहे कोण संजय राऊत, काय त्याचा संबंध आहे? अरे पक्षाकडे बघ ना, त्या उद्धव साहेबांची तब्येत खराब करा का का लागलास? चांगलं त्यांना राहू दे ना. उबाठा फोडलं, राष्ट्रवादी फोडली, आता काँग्रेस फोडली या विधान परिषदेला. हे या या कर्मदरिद्र माणसाला, या काळा मांजरीला जोपर्यंत महाविकास आघाडीतून बाहेर निघणार नाही तोपर्यंत हा कुणाचाच भलं होऊ देणार नाही.
अमित शहांवरती जे खटले होते ते सगळे मोदी सरकार आल्यानंतर हटवलेले आहेत. अमित शहांवरचा खटला गुजरातच्या बाहेर चालवा हे सुप्रीम कोर्टाने आदेश दिले होते का नाही, एकदा खोटं खरं खोटं सांगावं.
अहो त्यांनी काय केलं होतं, आम्ही तर त्या शरद पवारच्या हेलिकॉप्टरमध्ये दाऊदचा माणूस बसलेला होता, त्याची चर्चा करा ना. दाऊदला घेऊन फिरणारे तुम्ही लोक, तुम्ही आम आम्हाला काय सांगताय? अमित शहानी त्या टायमामध्ये काय केलं ते ते सर्व हिंदुत्ववादासाठी केलेलं आहे. हिंदुत्वाची भूमिका घेऊन ते सरकार पुढे आलेलं आहे. म्हणून मोदी हे देशाचे पंतप्रधान होऊ शकले आणि अमित शहा गृहमंत्री झाले. आज त्यांनी या देशालाच नाही तर अख्ख्या देश जगाला एक इशारा दिलेला आहे. त्यांच्याकडे लोक आज एक मोदी है तो सब कुछ मुमकिन है हे जे या भाव भावनेतून पाहतात, हेच खऱ्या अर्थानं आमचं यश आहे.
अनिल देशमुख प्रकरणामध्ये अनिल देशमुखांनी खुलासा केला आहे की मिरजेतले समित समित कदम नावाचे एक व्यक्ती होते जनसुराज्य शक्ती पक्षाचे, तर ते अनिल देशमुखांकडे फडणवीसांचा निरोप घेऊन अनेकदा आले होते आणि ज्या अफिडेव्हिटवर सह्या करायच्या होत्या अनिल देशमुखांनी, तो अफिडेव्हिट लिफाफ्यामध्ये घालून समित देशमुख आणले घेऊन आले.
अनिल देशमुख आजकाल नवीन नवीन स्टोऱ्या लिहायला लागलेल्या आहे. जेलमधून सुटून किती दिवस झाले, आज काय त्याला रोज स्वप्न पडतं आणि रोज सकाळी काहीतरी बोलतोय. त्यालाही संजय राऊत नावाचा कुत्रा चावल्यासारखा दिसतो. चला,
अजित पवार सत्तेत, एक एक शेवटचा, अजित पवार सत्तेत सहभागी होतानाचे किस्से समोर आलेत. अजित पवार यांच्या अमित शहाच्या दहा बैठका झाल्या, मास्क आणि टोपी घालून वगैरे गेले, हे असे सगळे किस्से सध्या समोर येतात.
हो कसे बैठकी झाल्या, काय झाल्या, परंतु अजित पवार आज आमच्याबरोबर आहेत, माहिती मजबूत आहे आणि हे तुम्हाला गाडल्याशिवाय राहणार नाही एवढं निश्चित आहे.
एक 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 हा विचार विचार विचार
रस्ता आहे.
एक
करण्यात आलेले
एक एक शेवट शेवट एक.
निधी पैसे दिले काहीतरी ह्या कारणावरून.
इतर पक्षामध्ये काय घडतं हे मला माहीत नाही, परंतु मी तुम्हाला पा-, मागे एकदा सांगितलं होतं, विधानसभेला ज्या काँग्रेसचे मत, मत आमदार फुटलेत त्यांच्यावर कारवाई होणार नाही, झाली नाही. हे जाणून बुजून काँग्रेसने स्वतःचे मतदार इतर, इतर ठिकाणी घेऊन गेले. उबाठाच्या सुद्धा अवस्था तीच आहे. राष्ट्रवादी शरद पवारचे दोन आमदार फुटले होते, काही कारवाई झाली होणार नाही. म्हणून हे लोक आता पक्ष विकायला निघलेल्या लोकांनी त्यांच्या पक्षामध्ये जी काही कारवाई करायची ती करावी, परंतु त्याचा, त्याला आता या माहितीमध्ये अनेक लोक या आठ दिवस आठ दहा दिवसामध्ये येण्याचा प्रयत्न करतील.
एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
संजय राऊतला कोण विचारतो, तो कोण ठरवणार आहे? ते ठरव-, ठरवणारे सर्व नेते, हे नेते जे ठरवतील ते होईल, त्याची चिंता आम्ही तुम्ही करू नका. पण सत्ता आमची येणार आहे हे त्यांनी मान्य केलं, हे महत्त्वाचं.